आजऱ्यात भटक्या कुत्र्यांचे थैमान, बंदोबस्ताची मागणी. आजरा येथील शेख कॉलनीत सध्या भटक्या कुत्र्यांनी थैमान घातले आहे. कुत्र्यांच्या उपद्रवाने या परिसरातील नागरिक हैराण झाले आहेत. भटक्या कुत्र्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी आजरा नगरपालिकेकडे नागरिक करत आहेत. शेख कॉलनी, रामतीर्थ कॉलनी व भारतनगर या भागात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढला असून गेली काही महिन्यापासून आजरा शहरात भटक्या कुत्र्यांची संख्या कमालीची वाढली आहे. घरात घुसणे, अंगावर येणे, चरणाऱ्या शेळ्या आणि वासरांवर हल्ला करणे असे प्रकार वाढत आहेत. 2 दिवसापूर्वी शेख कॉलनीत समीर खेडेकर यांच्या घरात शिकवणीसाठी आलेल्या विद्यार्थ्यावर कुत्र्याच्या कळपाने भुंकून हल्ला केला. मात्र प्रसंगावधानाने खेडेकर यांनी कुत्र्यांना काठीच्या मदतीने हुसकावून लावले. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी जुजबी प्रयत्न नको, तर कुत्र्यांची नसबंदीसारखे शासकीय धोरणानुसार इतर उपाय करण्याची गरज असल्याची माहिती समीर खेडेकर, नझीर अहमद लमतुरे, मोईन काकतीकर, आसिफ पटेल, मुस्तकीम तकीलदार, महमद रसूल तगारे, फिरोज मुल्ला, इम्तियाज इंचनाळकर आदींनी दिले. Anvestion Live न्यूजसाठी आजरा शहर प्रतिनिधी हसन तकीलदार.